नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या IPL मॅचमध्ये आज कोलकाता विरुद्ध पंजाबच्या मॅचमध्ये आज पंजाबने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र तो निर्णय चांगला ठरला नाही, कारण खेळायला आलेला सुनील नारायण आणि पी सॉल्ट याने जबरदस्त पारी खेळत खेळ चालू ठेवला. तर इकडे खेळत असलेला सुनील नारायण याने चौकार आणि षटकार मारण्यास सुरुवात केली आणि पहिल्या 5 ओव्हरमध्ये त्याने 75 रनाचा आकडा देखील गाठला. मात्र सुनील नारायण आज काही थांबत नव्हता. त्याने चौकार आणि षटकार मारून आपले अर्धशतक मात्र 23 बॉलामध्येच पूर्ण केले आणि हे त्याच्या IPL 2024च्या करिअरमधले दुसरे अर्धशतक आहे. तर ते अर्धशतक पूर्ण झाल्यानंतर तर आपला बॉलिवूडचा किंग असलेला शाहरुख खान याने त्याचे अभिनंदन करताना त्याच्या वेगळ्या स्टाईलमध्ये अभिनंदन केले. तर इकडे खेळत असलेला पी सॉल्टही काही थांबत नव्हता. तोही खेळत असताना त्याने 25 बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा IPL 2024मधले तिसरे अर्धशतक आहे आणि ते अर्धशतक बनवण्यासाठी त्याने 6 चौकार व 3 षटकार देखील मारले.